अगर आम्हाला भीक मागायची नाही, फक्त आमचं नाव आहे तो आम्हाला भेटला पाहिजे. कोलंबी.
हा, तुम्हीच का उपास आमचा?
हा? कुठं आपला यो सातारा ना नागपूर ना झाला पाहिजे, ही स्थानिक भूमिपुत्रांची इच्छा आहे. नाव भेटलाच पाहिजे.
बाबा पाटील इंटरनॅशनल हवाई अड्डा.
हा, आणि तुम्ही येणार तेव्हा तुम्हाला किती अभिमान वाटेल का आपले नेत्याचं नाव आहे.
खूप भारी. इथे बाजूला लँड करणार, बाजूला घरी जाणार.
चला, bye bye.
Thank you, bye bye.
लाल सलाम, लाल सलाम, लाल सलाम, लाल सलाम.
बघा, मटणापेक्षा भारी.
जेवणासाठी दोन टोप, किती किलो टोप आहेत? वीस
चारशे किलो कोलंबी आणली.
चारशे किलो कोलंबीचा जेवण.
आणि व्हेजिटेबल पण आहे, व्हेजिटेबल पण आहे.
नमस्कार मित्रांनो, मी AKASH MHATRE, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या, तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील आपल्या चॅनलवरती. ना आज आपण चालल्या कार रॅली, भव्य अशी कार रॅली असणार आहे भिवंडीत जासई. आपले भिवंडीचे लाडके खासदार बाळ्यामामा यांनी आयोजन केलेले आहे. कारण की नवी मुंबईमध्ये होणाऱ्या आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटलांचं नाव लागलाच पाहिजे. याच्यासाठी गेले आठ वर्ष मी प्रत्येक मोर्चाला आणि प्रत्येक मिटिंगला माझा सहभाग असतो, का एक स्थानिक भूमिपुत्र आहो म्हणून. आणि तसंच आपल्या समाजासाठी आपण नक्कीच झटला पाहिजे. तसंच प्रत्येक माणूस प्रत्येकाच्या समाजासाठी जात असतो, पण सरकार हा समाजाला खेळवत असतो. दिबांचं कार्य हे फक्त आगरी कोळी समाजासाठी नव्हतं, तर दिबांचं कार्य हा संपूर्ण महाराष्ट्रासाठी आणि संपूर्ण देशासाठी होता. बेलगावच्या सीमा प्रकरणमध्ये दिबांनी एक वर्ष जेल देखील भोगले. संयुक्त लढ्यामध्ये त्यांचा मोठा सहभाग होता. आपल्या भूमीवरती आपल्या दिबांचं नाव लागलंच पाहिजे, याच्यासाठी आपण चाललो. तुम्ही देखील या भव्य असे रॅलीमध्ये सहभाग व्हा भरपूर संख्येने आणि सरकारचा लक्ष वेधित करूया आणि सरकारला नाव द्यायला मजबूर करूया. चला बघत राहा तुम्ही शेवटपर्यंत.
अमर रे, अमर रे, पाटील अमर रे. कोण म्हणतो घेणार नाही, कोण म्हणतो घेणार नाही, दीपा पाटील साहेबांचा भूमिपुत्र एकजुटीचा.
अरे कोण बोलतो देणार नाही? अरे कोण बोलतो देणार नाही? नवी मुंबई विमान
प्रकल्पग्रस्तांसाठी लढले, केले उभे आंदोलन. साडेबारा टक्के मिळवून दिले, नाही होऊ दिले भूमिहीन.
मटणापेक्षा भारी, जय आगरी कोळी.
बघा, मटणापेक्षा भारी.
आमचा योच योच मटण असते आमचं कोल्यांचं नागऱ्यांचं. काय दादा, बरोबर नाही? जय आगरी कोळी दादा, या इकडं.
जय आगरी कोळी.
बघा जवला भाकर, लय भारी बंदोबस्त गावात आहे.
जवळा भाकर एअरपोर्टला, दिबा पाटलांच्या एअरपोर्टला आपल्याला जवला भाकर हे नाव लागल्याच्या नंतर तर या सगळं भेटेल आपल्याला. पण आता खाऊन द्या इथं. कोणता एअरपोर्ट आहे त्या एअरपोर्टला जवला भाकर भेटतं. ह्योच एअरपोर्ट एक आहे. इथं सगळं आपला आगरी मच्छी भेटेल सगळी.
नमस्कार मित्रांनो, मी एक स्थानिक भूमिपुत्र. मी आलो डोंबिवलीवरनं देसाई गावातनं. आज हा पंच्याण्णव गावचा प्रश्न नसून प्रकल्पग्रस्तांसाठी लढलेले दिबा, हा दिबांचा जन्म उरण तालुक्या उरण तालुक्यामध्ये जासे गावामध्ये जन्म झाला होता. तर आपली ही भव्य रॅली भिवंडीत जासे गावामध्ये निघणार होते. या दिबांचं एवढं मोठं कार्य होतं, ते पाच वेळा आमदार होते आणि तसंच दोन वेळा खासदार होते. भरपूर अशी पदं त्यांनी भोगली, तरी त्यांची प्रॉपर्टी म्हणजे शून्य. असा एकमेव नेता असेल पूर्ण देशामध्ये एवढी पदं बघून आज शून्य प्रॉपर्टी. आज त्यांचं स्वतःचं घर देखील त्यांनी बांधलं नाही, ते घर देखील कामोठ्या गावातल्या ग्रामस्थांनी बांधून दिलं. तर असं हे दिबांचं प्रवास होता आणि त्या दिबांचं ही मुंबई आगरी कोल्यांची मुंबई आहे. तर या मुंबईमध्ये या नेत्याचं नाव नक्कीच लागलं पाहिजे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला. यांचं नाव लागण्यासाठी एवढा प्रयत्न करावा लागतो, विचार करा मित्रांनो. ते विरोधी पक्ष देखील नेता होते, तसंच बेलगाव सीमा प्रकरणात देखील जेलचा प्रवास देखील त्यांनी भोगलाय. असे दिबांचं कार्य होता, फक्त आगरी कोळी समाजासाठी नाही तर बाकी समाजासाठी त्यांनी मोठा लढा उभवला होता. आणि तसंच मित्रांनो, या मुंबईमध्ये त्या मुंबईमध्ये आपल्या स्थानिक भूमिपुत्राला न्याय नाही मिळू शकत, तर नक्कीच या मुंबईमध्ये म्हणजे तसंच या भारताला देखील नेपाळ बनायला वेळ लागणार नाही.
अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? ही जमीन कोणाची?
ना अडीच वाजता आपण पोहोचलो जासई गावामध्ये. आज ज्या भूमीवरती आपण आहे त्या स्वर्गीय दिबा पाटील यांच्या भूमीवरती आज त्यांच्या गावामध्ये आहे, जासई गावामध्ये तुम्ही बघू शकता त्यांचं कार्य देखील. आज इथे मोठी आपली भव्य अशी मीटिंग होणार आहे, मेळावा होणार आहे. तसंच आपले सर्व आता आई बहिणी सर्व एकत्र आलेले आहेत. तर चला तुम्हाला मी बाकीचा दाखवतो. जर मित्रांनो कुठलाही मोर्चा काढत असेल तर बाहेरच्या लोकांना जेवण, पण आमचा आगरी कोळी समाज असा आहे का आज आम्हाला जेवणासाठी इकडे बघू शकताय तुम्ही कोलबी, म्हणजे जो आमचा हार आहे आगरी कोल्यांचा मच्छी, ती आज जेवणासाठी तुम्ही बघू शकता. आणि असे भरपूर टोपर आणल्यान तर इथं कोणालाही उपाशी जाऊ शकत नाही आणि सरकारकडे आम्हाला भीक मागायची नाही, फक्त आमचं नाव आहे तो आम्हाला भेटला पाहिजे. तर तुम्ही बघू शकताय कुठलाही मोर्चा काढायचा असेल त्याची परमिशन असेल, भरपूर गोष्टी. आज मुंबईमध्ये बाकीच्या भरपूर समाजाने मोर्चे काढले, पण काही लोकांचं काय झालं, सरकारने काही गोष्टी बंद केल्या, हे केल्या, सरकार खेळवतो, सर्व समाजाला खेळवतो. पण ही आगरी कोली, हा मुंबई, ही मुंबई आगरी कोल्यांची आहे. तर सरकारने एक गोष्ट लक्षात ठेवा. तर आगरी कोल्यांचं बोलला तर तुम्हाला माहीतच, आज आगरी कोली कधीच कुठल्या गोष्टीत पाठी नाही. दिबांच्या विचारांवरती चालणारे आणि दिबांचं काम करणारे. आज दादा आपलं नाव आणि आपली पूर्ण माहिती सांगा.
अ, माझं नाव रवी घरात, मी शेतकरी कामगार पक्षाचा उरण अध्यक्ष आहे.
इथे आल्यानंतर जेव्हापासून आज भिवंडीपासनं तर जासई गावापर्यंत हा भरपूर मोठा अंतर आहे. तर या अंतरापर्यंत जे पण आपले स्थानिक भूमिपुत्र आहेत, जे पण या मोर्चामध्ये कार रॅलीमध्ये सहभाग झाले होते, त्यांना कुठे पाण्याची कमी नाही, जेवणाची नाही, नाश्त्याची नाही, एवढा नियोजन तुम्ही कसा अरेंज केला?
खऱ्या अर्थानं
सुरेश?
बाळ्यामामाचं बाळ्यामामाचं मला या ठिकाणी अभिनंदन करावे लागेल, कारण ते भिवंडीपासून आज जासेपर्यंत येत असताना या ठिकाणी सांगता करण्याचा कार्यक्रम आमच्या जासी गावावर दिलेला आहे आणि या ठिकाणी आज नऊ हजार लोक जेवणार आहेत आणि नऊ हजार लोक जेवत असताना मी या ठिकाणी खूप मनापासून आपल्याला सांगायला मागतोय, व्हेज आणि नॉनव्हेज अशा पद्धतीने लोकांना जेवण ठेवले आहेत आणि जवळजवळ आज या ठिकाणी आठ हजार गाड्या थांबतील ती पार्किंग आम्ही दिबा पाटील साहेबांच्या या ठिकाणी कर्मभूमीमध्ये जन्मभूमीमध्ये करतो आणि खूप अतिशय आनंदी लोक आहेत. खऱ्या अर्थानं आम्ही बालेमामाचं अभिनंदन अशासाठी करायला मागतो की उरण आणि पनवेलला त्यांना मतं नको आहेत, पण त्यांचं जे बाज प्रेम आहे ते प्रेम आम्हाला फार, आम्ही फक्त त्यांना आज मदत करायची आहे. त्यांच्या या उरण आणि पनवेल नगरीमध्ये आज सगळ्यांचं रक्त तापवलंय, कारण एकोणीसशे चौऱ्याऐंशीचं आंदोलन, त्या आंदोलनामध्ये जी आज रग होती ती रग आज या ठिकाणी आलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याला दिसतोय, त्यामुळे आम्ही त्यांचं आज अभिनंदन करतो.
तर तसंच साहेब आज मी पण ठाण्यामधनं आलो, देसाई गावामधनं आलो, डोंबिवलीमधनं. माझा देखील आज तुम्ही जे विचार दिबांचं नाव घेतलं तर माझ्या अंगाला काटा आला का जो आपला नेता होता त्या नेत्याने आपल्या समाजासाठी काय केलं होतं आणि जे आताचे नेते आहेत ते समाजासाठी काय करतात, फक्त आणि फक्त स्वतःचे खिसे भरायचे काम करतात. आणि स्वच्छ चैत्र्याचं दिबांचा एवढा मोठा कार्य होता. आणि मेन गोष्ट म्हणजे आपले जेव्हा संतभूमी असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, तेव्हापासून आपला आगरी कोळी समाज त्यांच्या जोडीला आणि आपला हार म्हणजे मच्छीमारी आणि मच्छर खाणारे आपला ह्यो हार आहे. आज तुम्ही आज हे देखील दाखवून दिलेलं आज लोकांना मुंबईमध्ये मोर्चा काढताना कुठल्याही समाजाला टीका नाही काढत, पण जेवणासाठी भरपूर सरकारने हे केलं. पण आज आपला समाजाने या जेवणासाठी दोन टोपं, किती किलो टोपं आहेत? वीस
चारशे किलो कोलंबी आणली,
चारशे किलो कोलंबीचा आज जेवण,
आणि व्हेजिटेबल पण आहे, व्हेजिटेबल पण आहे. पण दादा, मला हे सांगताना तुमच्या तुमच्या माध्यमातून मी एक गोष्ट सांगायला मागतोय की या ठिकाणी जवळजवळ बत्तीस सी एफ एस आहेत, चार पोर्ट आहेत.
व्हेज पण आहे.
खऱ्या अर्थानं कंपन्यांचे आणि आस्थापनांचे झाले, जे फक्त ना फक्त दिबांच्या मुलं आले. आणि आज जो रोजगाराचा होता विषय, आज युवक आणि युवतींना हजारो लाखो नोकऱ्या फक्त मिळू शकल्या, त्याचं एकमेव कारण आमचा बाप दिबा पाटील साहेब.
पाटील, दिबा पाटील साहेबांचा विजय असो.
विजय असो,
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला नाव कोणाचं?
दिलेच पाहिजे आणि देणारच.
दिबांचं दिलाच पाहिजे. परंतु तुम्ही बघू शकता आज आपल्या आई बहिणी सर्व एकत्र आलेले आहेत आणि दिबांच्या नावाचं नामकरण देण्यासाठी आज आपल्या घरातनं सर्व कामधंदे सोडून आज आपल्या आई आपल्याला न्याय मिळवण्यासाठी आले आहेत आणि त्यांच्या स्वागतासाठी थांबलेले आहेत. कारण की जे बाल्या मामा आहेत त्यांनी जी भव्य अशी रॅली काढलेली आहे,
लाल सलाम, लाल सलाम, लाल सलाम, लाल सलाम. आंतरराष्ट्रीय विमानतळाला नाव दिबा पाटलांचं.
मिळालाच पाहिजे.
आंतरराष्ट्रीय विमानतळाला नाव दिबा पाटील साहेबांचं.
मित्रांनो, आज आपण जासई गावामध्ये आलो होतो, आपल्या दिबांची जन्मभूमीमध्ये. तर आज आज लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम पत्रकार माध्यमात देखील पोहोचवलं आहे, पण आपले स्थानिक कलाकार आहेत त्यांचा देखील मोठा हिस्सा वाटा आहे या गोष्टीमध्ये. आज दिबांचं नाव नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लागण्यासाठी आज आपल्या आगरी समाजाचे एक गायक असतील प्रीत बांद्रे दादा, आज तुम्ही आज या कुठल्या हेतूने आज दिबांच्या याला सहभाग करण्यासाठी आले?
अ, आपल्या नवी मुंबईच्या विमानतळाला अ, दिबा पाटलांचं नाव लागलं पाहिजे, ह्या या संघर्षाला एक अ, सहभागी म्हणून भूमिपुत्र भूमिपुत्र म्हणून सहभागी झालो आहोत. तर तेच अ, हा खूप मोठा संघर्ष आहे आणि नक्की आपले प्रयत्न यशस्वी ठरतील. अ, दिबा पाटलांचं नाव अ, हे नक्की विमानतळाला नक्की लागेल.
हे लागण्यासाठी मेन गोष्ट अशी आहे की आज आपल्या दिबांनी म्हणजे आपल्या आगरी समाजाचे नेते होते. तर आज तुमच्या पंच्याण्णव गावचा प्रश्न असतो नवी मुंबईचा आहे. आज आम्ही ठाण्यावरनं आलो, काही पब्लिक मुरबाडवरनं आलं. आज ही रॅली करण्याचा भिवंडीचे बाल्या मामा
खूप मोठा हात आहे, खूप मोठा हात आहे भूमिपुत्रांच्या पाठीमागे खरंच.
आपल्या ही मुंबई म्हणजे आगरी कोल्यांची मुंबई. या आगरी कोल्यांच्या मुंबईमध्ये आज बाहेरून लोक येऊन आज इथे मोर्चा आणतात, इथे बंद करतात, पण आम्हाला दोन मिनिटं नाही लागणार ही मुंबई बंद करायला. ही मुंबई आमच्या आगरी कोल्यांची मुंबई. मी दहा वेळा बोलाल, हजार वेळा बोलाल, ज्या टायमाला छत्रपती शिवाजी महाराजांनी आरमार स्थापन केला होता, हे आगरी कोली कराडी समाज घेऊन केला होता. आणि ही मुंबई हिचा जो रक्षण केलाय ना तो आगरी कोली भूमिपुत्रही केलेला आहे. तेव्हा कोणी अतिरेकी नव्हते येत ब्रिटिश काळापासनं.
शंभर टक्के यस,
तर आज आपण खूप नशीबवान आहोत की या समाजामध्ये जन्मलं आणि या समाजाने आपल्याला डोक्यावरती घेतलं.
शंभर टक्के यस, बरोबर, एकदम बरोबर बोललास. जय दिबा, जय दिबा.
जय दिबा, जय दिबा. नमस्कार मंडळी, हे आहेत स्वर्गीय दिबा पाटील, नवी मुंबईमधले जासई गावामधले रहिवासी आणि स्थानिक भूमिपुत्र. भरपूर वर्षापूर्वी आगरी कोली कराड समाज या समाज टिकवण्यासाठी त्यांनी केलेला संघर्ष. आज नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला त्यांचं नाव लागावं म्हणून जे आगरी कोली कराडी समाज पूर्ण आज एकत्र आलेला आणि त्यांचं नाव नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लागण्यासाठी आपले लाडके खासदार बाल्यामामा यांनी भरपूर मोठा प्रयत्न केला. आणि हीच गोष्ट मी सांगू शकतो का जो आगरी कोली कराडी समाजाचा जो रक्त असेल तोच या सभेला येऊ शकतो. आणि जे काही छोटे नेते, सर्व नेते आले, पण जे मोठे नेते आले ना त्यांना मी एकच सांगू शकतो का तुमचा रक्त हा साताऱ्याचा असू शकतो किंवा नागपूरचा असू शकतो. ही मुंबई ही मुंबई आगरी कोल्यांची, छत्रपती शिवाजी महाराजांपासून मुंबईचं रक्षण केलेलं आहे, महाराष्ट्राचं रक्षण केलेलं आहे त्या आगरी कोली समाजाने. समुद्रामार्गी ज्या टायमाला व्यापार व्हायचा. हे आमचे कलाकार बघू शकताय तुम्ही. ताई कसं वाटलं आज तू?
एकदम मस्त, एकदम मस्त. इकडे इकडे साईडला.
एकदम मजेत. आणि एक तुम्ही बघू शकताय आमच्या आगरी कोल्यांचे सुंदरी देखील आज चिखलात नाही आल्यात का? आज आमच्या नेत्याचा प्रश्न आहे, शेवटी आमचं नाव लागलंच पाहिजे. जी आमची ओळख आहे, आपली ओळख कोणामुळे आहे?
मी चिखल आहे.
दिबांच्या मुळे आपल्या ओळख आहे. आज लोक मुंबईमध्ये बाहेरून येतात आणि इथं नाही येऊ शकत.
आपण इकडे इकडे नाही येऊ शकत, चिखलात ना का आम्ही रानात पण येऊ.
हा, आणि जेवायला माहिती आहे तुम्हाला काय मेन गोष्ट?
काय?
कोलंबी.
हा तुम्हीच का उपास आमचा.
हा?
अच्छा.
खुशीताई देखील जे विमानात फिरणार आहेत आपले आगरी भूमिपुत्र, ते बघा हे चिखलांचे चालत आले ना राहू दे, आपल्याला अभिमान हो, चालत आलंच पाहिजे, कारण का आपल्या नेत्याचं नाव आपल्याला लागलंच पाहिजे ना, लागू दे, कारण का आपल्या नेत्याचं नाव लागलं पाहिजे का ना नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला.
चिखलात चालत आणलंय दादानी, काय बोलू. आला पाहिजे म्हणजे मी अनाउन्समेंट करेल असं दिबाबाई पाटील इंटरनॅशनल हवाई अड्डा.
हा, आणि तुम्ही येणार तेव्हा तुम्हाला किती अभिमान वाटेल का आपल्या नेत्याचं नाव आहे.
खूप भारी. इथे बाजूला लँड करणार, बाजूला घरी जाणार.
चला bye bye.
Thank you, bye bye.
तर तुम्ही बघू शकता आपले लाडके खासदार बाल्यामामा यांचा ताफा आलेला आहे. ते आज खास दिबांसाठी इथे आलेले आहेत. दिबा पाटील साहेबांचं. तसंच मित्रांनो तुम्ही बघू शकता आमदार मनोहर भोईर साहेब देखील या रॅलीमध्ये सहभाग भरले आहे, कारण की दिबांचं नाव नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लागण्यासाठी आगरी कोली कराडी समाज तसेच गणेश दादा देखील तुम्ही बघू शकता.
तसे आपले मामा संतोष मामा संतोष पाटील मामा, तसेच आपल्या ऐरोली गावचे देखील स्थानिक भूमिपुत्र एम के मढवी साहेब देखील तुम्ही बघू शकता. या रॅलीमध्ये भव्य सर्व पक्षाचे आपले सर्व कार्यकर्ते जे पण आगरी कोली समाजाचे आणि तसेच बाल्यामामाची तुम्ही एंट्री झाली आहे बघू शकता. त्यांचा पूर्ण आपला समाज आज, तसेच आपले कल्याण डोंबिवलीचे संतोष केने साहेब देखील या रॅलीमध्ये सहभाग आहेत आणि तसेच आपल्या दशरथ पाटील साहेब देखील आणि तसेच आपले समाजाचे आगरी समाजाचे विनीत महाराज, जय आगरी कोली, आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है. तसेच बालाराम पाटील साहेब देखील.
सकाळी बारा.
बारा वाजता निघल्या, बरोबर बरोबर. खाऊन पिऊनची आणि तसं आपले आगरी कोली सगळं खाऊन पिऊन रेडीच असते ना, पेटवण्याचं काम ते नक्की करत आहेत. तसेच तुम्ही बघू शकता आपले मुंबईचे खासदार संजय दीना पाटील साहेब आज आपले स्थानिक भूमिपुत्र आज मुंबईमध्ये भरपूर मोठा आपला आवाज आगरी कोल्यांचा आहे, ते संजय दीना पाटील तुम्ही बघू शकताय. नाही दिबांनी
आता ही सुरुवात आहे, तिकडे जायचं ना, आता ही सुरुवात आहे.
हा एक मिनिट एक मिनिट हा तर तस हा साहेब देखील आहेत आणि संयुक्त महाराष्ट्रासाठी देखील दिबांचा मोठा सहभाग होता.
हे काय सुरुवात आहे, आता सर्वजण येतील. काय नुसतं
एक वर्ष कारागृह त्यांनी भोगलाय सर्व समाजासाठी.
यस, सर्वांच्या
मग ते सर्वांचे नेते आहेत, ते नुसते
हा सर्वांचे नेते
नेते कुठे
एका समाजाचे नाही
आहेत
एक एक
आहेत.
पण भरपूर असं कमी बघायला भेटले
ना कमी भेटा जरी भेटले असतील तरी पण दिबांसाठी आम्ही, ते आमचे दैवत आहेत, त्यांच्यासाठी हा संघर्ष आहे आणि तो संघर्ष आम्ही पुरा केल्याशिवाय या ठिकाणी थांबणार नाही आहे, थांबणार नाही.
जे माग शेवटपर्यंत थांबणार नाहीये.
एखाद्या वेळेस जसा नेपाळला उठाव झाला तसा आगरी कोली युनियन, हा
तेच मी बोललो का या महाराष्ट्राचा या देशाचा नेपाळ बनवायला लावू नका.
तेच आम्ही सरकारला, केंद्र सरकारला आमचं तेच म्हणणं आहे की नेपाळसारखी परिस्थिती परिस्थिती येऊ देऊ नका.
हा
जे आमचे दैवत आहेत आदरणीय दिबा पाटील साहेब, त्यांचं नाव द्या आणि ह्या ठिकाणी महाराष्ट्राला आणि देशाला शांत करावं.
तुम्ही बघू शकताय जेव्हापासून दिबांचा हा मोर्चा चालू झालाय तेव्हापासून आपले आगरी समाजाचे भूमिपुत्र राजूदादा पाटील आम्ही यांचे सहकारी आणि यांच्या सोबतच प्रत्येक मोर्चाला सहभाग केलाय. आणि दादा कुठं आपला यो सातारा ना नागपूर ना झाला पाहिजे, ही स्थानिक भूमिपुत्रांची इच्छा नाव भेटलाच पाहिजे.
बरं व्हाल.
हा साहेब होऊन ना द्याव आपण. ज्या टायमाला छत्रपती शिवाजी महाराज होता तेव्हापासून आपण या देशाचं ना ते माझं अख्खं रक्षण केलेलं सागरी भूमिपुत्र आहे.
आहे सगळे मिळून करू टाकू.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आगरी कोली कराडी समाज असेल, तसेच समाज सुधारण्यासाठी ज्यांनी सर्वात मोठा वाटा असेल वारकरी संप्रदाय, ते देखील आज या रॅलीमध्ये सहभाग झाले. तसेच आपल्या भागातले विनीत महाराज देखील आपल्या सोबत देखील.
नक्कीच आमच्या पूर्ण समाज माध्य समाजाच्या माध्यमातून असेल किंवा वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून असेल, आमच्या सगळ्यांची एकच इच्छा आहे, नवी मुंबई विमानतळाला दिबा पाटलांचं नाव हा लागलाच पाहिजे, कारण की त्यांचं समाजाप्रती आणि पूर्ण भारताप्रती खूप मोठं कार्य आहे. जसं दिबा पाटलांचं नाव नवी मुंबई नवी मुंबई विमानतळाला लागावं ही सगळ्यांची इच्छा आहे. तसंच सरकारने मागच्या काही काळामध्ये जाहीर केलं होतं की लोहगावला होणारा विमानतळ आणि त्याला संत तुकाराम महाराज विमानतळ असा जाहीर केला होता, तो पण काम लवकरात लवकर नामाचं पूर्ण व्हावा अशी सरकारला माझ्या माध्यमातून, वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून नम्रतेची विनंती आहे.
तुम्ही बघू शकता अतुल पाटील म्हणजे दिबांचा मुलगा, ज्या दिबांचा विचार चालण्यासाठी आज दिबांच्या या सभेमध्ये साक्षीदार आहेत दिबांचे हे सुपुत्र अतुल पाटील साहेब, तुम्ही बघू शकता. तसंच आणि भरपूर लाखोच्या संख्येने अजून भूमिपुत्र येत आहेत.
तर मित्रांनो, तुम्ही आपला पूर्ण ब्लॉग बघितला, तुम्हाला कसा वाटला? आणि आज आपल्या दिबांच्या नावासाठी भरपूर असे सर्व पक्षीय लोक देखील आले होते. आपण कधीच पक्ष बघितला नाही, आपला नेता म्हणून एक स्थानिक भूमिपुत्र म्हणून आपण या लढ्यामध्ये सहभाग होतो आणि एक साक्षीदार होणार आहे आपण. तर या गोष्टीसाठी आपण तिथे गेलो होतो आणि तुम्ही बघितलं पूर्ण. आज आपले कलाकार देखील आले होते. आगरी कोळी कलाकार यायलाच पाहिजे का आपला समाज आपल्याला डोक्यावरती घेत असतो आणि आपला नाव पुढं करत असतो. तर त्या समाजामुळं आपलं नाव होतं. तर त्या समाजाच्या प्रत्येक समाजाच्या मीटिंग असो काही असो, समाजासाठी आपण नक्कीच यायला पाहिजे. आणि कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग आपला नक्कीच आवडला असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा, स्टेटस ठेवा आणि अशाच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉन दाबा आपल्या चॅनेलला. चला मित्रांनो, बाय बाय.